FSS kit आहे, फायटर सक्सेस सिस्टम किट, हे कंपनीने बनवलेलं आहे. हे किट आणि आपलं हे मॅगझिन, हे दोन्हीची किंमत 650 रुपये. तर आपली फायटर सक्सेस सिस्टम जी आहे ही आपल्या लोकांच्या प्रगतीसाठी काम करते, त्यांना डेव्हलप करायचं काम करते, त्यांना ट्रेनिंग एज्युकेशन देण्याचं काम करते. आज सिक्रेट ऑफ सक्सेस ट्रेनिंग 4 दिवसाचे जे असतात उत्तराखंडला होतात, त्याच्यानंतर 10 कदम असतात 2 दिवसाचे, त्याच्यानंतर DLT असतात, CLT programme असतात. DLT म्हणजे डायमंड लीडर ट्रेनिंग, CLT म्हणजे करोडपती लीडर ट्रेनिंग, असे भरपूर training education, train the trainer सुद्धा कंपनी अशी ट्रेनिंग घेत असते. तर यांचं एक किट आहे. हे आपल्या कंपनीचे MD आहेत डॉक्टर संजीव कुमार सर. 15 वर्ष यांनी आर्मीमध्ये सर्व्हिस केलेली आहे आणि 2014मध्ये 9 नोव्हेंबर 2014ला आपल्या या कंपनीची स्थापना दिल्ली या ठिकाणी केली. दिल्लीला द्वारकाला आपलं ऑफिस आहे, जे हेड ऑफिस आहे ते कॉर्पोरेट ऑफिस आहे आणि जयपूरला आपलं मॅन्युफॅक्चरिंग होतं. त्याच्यानंतर एक कंपनीचं विजन मिशन ह्या सगळ्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत. हे सगळे लिगल डॉक्युमेंट्स कंपनीचे सर्टिफिकेट, याच्यामध्ये ISO 9001 2000 सगळे सर्टिफिकेट ISOचे असतील, त्याच्यानंतर कोशर असेल, फिक्की असेल, हलाल असेल, हे सगळे सर्टिफिकेट प्लस WHOची पण मान्यता आहे. त्याचबरोबर आयुष मंत्रालय हे सर्टिफिकेट आहे, you can trust, हे सगळे सर्टिफिकेट आपल्याला मिळालेले आहेत. त्याच्यानंतर हे भारताचे माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते भारतातल्या दिग्गज 26 लोकांना एक अवॉर्ड मिळाला होता 2020 मध्ये, चॅम्पियन ऑफ the change. त्या 26 लोकांमध्ये आपल्या कंपनीचे MD आहेत डॉक्टर संजीव कुमार सर. 26 लोकांमध्ये विचार करा. असे भारत शौर्य अवॉर्ड असतील किंवा गव्हर्नमेंटचे वेगवेगळे अवॉर्ड असतील, असे भरपूर कंपनीला मिळालेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी दिलंय फोर्ब्स मॅगझिन, हे जगभरामध्ये प्रसिद्ध होतं दरवर्षी. ह्या मॅगझिनमध्ये आपण बघू शकता की फ्रंट पेजवर आपले पंतप्रधान आहेत आणि त्यांच्याबरोबर बाजूलाच इथं दिसतंय तुम्हाला डॉक्टर संजीव कुमार सर. तर संजीव कुमार सर आज जर बघितलं तर सगळ्या गोष्टीमध्ये प्रवीण आहेत आणि पूर्णपणे त्यांनी सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून, स्टडी करून याच्यामध्ये प्रवेश केला आहे. हे आपण बघतो की लोकांचे जे आपण बघतो की आजार लोकांना का होत आहेत, लोक 35व्या वर्षी 30व्या वर्षी अटॅक का येत आहेत, लहान मुलांना आज डायबिटीस का होतोय, आज ब्लड प्रेशर का होत आहे, तर आपण बघतोय की मार्केटमध्ये केमिकल युक्त अन्न आपण खातोय, त्याचबरोबर प्रदूषण भयंकर आहे. त्याच्यामुळे काय झालं की पूर्वीचं लाईफस्टाईल आणि आत्ताचं लाईफस्टाईल आज जर बघितलं तर फास्ट लाईफ आहे. फास्ट लाईफमध्ये काय होतंय की फास्ट फूड आपण खातो आणि फास्ट फूड बरोबर काय होतंय की फास्ट डेथ लोकांच्या व्हायला लागली. आज 5000 वर्षापूर्वीची आयुर्वेदाची जी परंपरा आहे तिला आता आपल्याला हे करणं गरजेचं आहे, अवलंबणं गरजेचं आहे, तरच आपण इथून पुढचं जे जीवन जे आहे चांगलं जगू शकतो. पूर्वी लोक 100 वर्ष जगायचे, आज लोक 60 वर्ष जगतात, 65 वर्ष जगतात. एखादे 10 वर्ष लोक आजारी असतात, 15 वर्ष लोक आजारी असतात. काही लोकांचं जीवनच गोळ्यांवर चालू, गोळ्याच खावं लागतं, कंटिन्यू गोळ्या.
तर आज आपण ते तर टाळू शकत नाही, लाईफस्टाईल आपली जी झालेली ती तर आपण बदलू शकत नाही. तर आपण काय करू शकतो, तर आयुर्वेदाचा आधार आपण घेऊ शकतो. तर आज बघूयात आपण आपले कुठले कुठले प्रोडक्ट आयुर्वेदातले कॉस्मेटिकमध्ये या ठिकाणी आहेत. तर आपण बघू, प्रत्येक प्रोडक्टमध्ये त्या प्रोडक्टचा अर्थ आहे, नावामध्येच त्या प्रोडक्टचा अर्थ आहे. हे 1 लिटरमध्ये आहे. आता हे तर छोटे छोटे होते, परंतु आपलं हे 1 लिटरमध्ये आहे. इम्युनोडॉक रस. आता इम्युनोडॉक म्हणजे काय, नावाचाच अर्थ आहे, इम्युनिटी पॉवर वाढवतं, रोगप्रतिकारक शक्ती आपली वाढवणारं ही इम्युनोडॉक आहे. हे 1 लिटरमध्ये आहे. त्याचबरोबर शरीराची पूर्ण सर्व्हिसिंग करण्याचं काम इम्युनोडॉक करतं. कफ डॉक आहे, खोकल्यासाठी हे काम करतं. त्याच्यानंतर आहे पुनर्नवा, आपल्या शरीरामध्ये ज्या मृतपेशी असतात त्यांना पुनर्जीवित करण्याचं काम पुनर्नवा करतं. ऑर्थोडॉक आहे 1 लिटरमध्ये, हा रस आहे. आपला हाडांचा कुठलाही विकार असू द्या, तो मुळापासून संपवण्यासाठी, घालवण्यासाठी हे ऑर्थोडॉक काम करतं. डायबिटीससाठी डायबोडॉक आहे 1 लिटरमध्ये. त्याच्यानंतर गायनाडॉक, लेडीजसाठी, लेडीजच्या जेवढ्याही पीसीओडी संदर्भात वगैरे काही समस्या असतील तर त्या समस्यांना दूर करण्याचं काम हे गायनाडॉक करतं. नंतर हे व्हायरल डॉक आहे, कुठल्यापासून व्हायरल जे असतात मार्केटमध्ये त्याच्या म्हणजे वातावरणामध्ये, तर त्याच्यापासून वाचण्यासाठी आपल्याला हे व्हायरल डॉक. त्याच्यानंतर लिव्हर डॉक आहे, लिव्हरसाठी, लिव्हरचा कुठलाही प्रॉब्लेम असू देत, आता ॲसिडिटी, पित्त होतं, अपचन होतं, भूक लागत नाही, त्याच्यासाठी लिव्हर डॉक आपलं काम करतं. नंतर क्लोरोडॉक आहे, कॅन्सरसाठी काम करतं. जॉईंट क्युरेटर ऑइल आता आपण बघितलेलं जॉईंट पेनसाठी. त्याच्यानंतर हार्टच्या समस्यांसाठी, हृदयासाठी कार्डिओडॉक आहे. थंडरब्लास्ट आहे, त्याच्या थंडरब्लास्ट हे कंपनीचे हिरो प्रोडक्ट आहे. त्याच्यामध्ये भस्म वापरले, वांग भस्म, मोती भस्म, लोह भस्म, सिंदूर, शुद्ध शिलाजीत, अश्वगंधा, सफेद मुसळी. ह्यानी काय होतं की नॅचरली ब्लड पातळ होतं, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि नसांमध्ये आपले जेवढे ब्लॉकेजेस असतील ते ब्लॉकेजेस काढून टाकण्याचं काम आपलं थंडरब्लास्ट करतं. नंतर हे शुद्ध शिलाजीत, हे डायबिटीज असेल किंवा मग अशक्तपणा असेल तर सगळ्या लोकांना आपण ही शिलाजीत देऊ शकतो. नंतर हे पंचतुलसी आत्ता आपण बघितली. किडजी डॉग, लहान मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी किडजी डॉग हे चांगलं काम करतं. नंतर हे पायलोडॉक, पाईलसाठी, मूळव्याधासाठी. नंतर थायरॉइडसाठी आहे. त्याच्यानंतर ओबेसिटी कमी करण्यासाठी आहे, फिवरसाठी आहे, ॲलोवेरा रस आहे, व्हेरिकोज व्हेनसाठी तुम्ही आता विचारलं होतं, हे तेल आहे व्हेरिकोज व्हेनसाठी व्हेनडॉक ऑइल. त्याच्यानंतर आपण बघतो की ब्रेन डॉक रस आहे स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, स्टोन डॉक आहे किडनी स्टोनसाठी. त्याच्यानंतर आपल्याकडं मेटाडॉक म्हणजे पोटाच्या विकारांसाठी, रक्तडॉक म्हणजे रक्त शुद्ध करण्यासाठी हे काम करतं, हिमोग्लोबिनसाठी आहे, हर्बल टी आहे, अस्थमा ज्यांना दमा वगैरे असेल त्या लोकांसाठी हे अस्थमा डॉक. त्याच्यानंतर त्रिफळा रस आहे, पोटाचे विकार, अपचन वगैरे असेल त्यासाठी. ॲडिक्टोडॉक म्हणजे नशा सोडवण्यासाठी, दारू, गुटखा, तंबाखू, सिगारेट याच्यासाठी हे ॲडिक्टोडॉक चांगलं काम करतं. ॲलर्जीसाठी, 12 महिने काही लोकांना सर्दी असते वगैरे, तर त्यांना ॲलर्जी असते, तर त्या ॲलर्जीसाठी ॲलर्जी डॉक चांगलं काम करतं. I drop आहे आपला, प्रोटीन पावडर आहे, त्याच्यानंतर च्यवनप्राश आहे, सॅनिटरी पॅड आहे, जे 7 लेअरचं सॅनिटरी पॅड जे आपण मार्केटमध्ये काही कंपन्या आहेत त्याच्या, तर याचा डेमो वगैरे सगळं होतं. त्याच्यानंतर आपल्याकडे जर बघितलं आपण स्लिम डॉग पावडर वजन कमी करण्यासाठी आहे, वजन वाढवण्यासाठी आहे, मसल्स वाढवण्यासाठी आहे. ओमेगा डॉग कॅप्सूल आहे, व्हिटॅमिन B12 आहे. आता बऱ्याचशा महिलांमध्ये समस्या आहे B12ची कमतरता खूप महिलांमध्ये, तर B12ची कमतरता त्यांनी भरून निघते. शिताके शेक आहे, 4 जंगली मशरूम पासून बनलेला शेक आहे. त्याच्यानंतर ग्रीन टी एक्स्ट्रा कॅप्सूल आहे, व्हिटॅमिन कॅप्सूल आहे, मल्टी व्हिटॅमिन्स. आता कुठलं व्हिटॅमिन कमी आहे ते सगळ्यात चेकअप करण्यापेक्षा आपण मल्टी व्हिटॅमिन कॅप्सूल घेतलं तर कधी बेटर. त्याच्यानंतर मॉरिडॉग कॅप्सूल आहे. त्याच्यानंतर व्हिटॅमिन D2 आहे, फिट डॉग पावडर आहे. त्याच्यानंतर इम्युनिटी ड्रॉप आहे, काउसी डॉग आहे, चहा पावडर आहे आपली, कॉफी आहे, डायजेशनसाठी डिजिडॉग पावडर आहे, हाईट वाढवण्यासाठी हाईट डॉग पावडर आहे. लहान मुलांचे जे आहे 18 वर्षापर्यंतच्या मुलामुलींची आपण यांनी हाईट वाढवू शकतो. त्याच्यानंतर गिलोय ज्यूस आहे, गिलोय कॅप्सूल आहे, नोनी ज्यूस आहे. त्याच्यानंतर जिन्सिंग कॅप्सूल आहे, अश्वगंधा आहे, गोल्डन मिल्क आहे. त्याच्यानंतर बेरी डॉग ज्यूस आहे, बेरी डॉग कॅप्सूल आहे. त्याच्यानंतर ग्रीन कॉफी एक्स्ट्रा कॅप्सूल आहे, अर्जुन एक्स्ट्रा कॅप्सूल आहे हार्टसाठी, ज्या लोकांना बीपी वगैरे आहे त्यांच्यासाठी. टेस्टोफास्ट कॅप्सूल आहे. त्याच्यानंतर हे आपल्याकडं नीम एक्स्ट्रॅक्ट कॅप्सूल आहे, हॉर्निंग कॅप्सूल आहे, व्हिटॅमिन K2 आहे, ब्राह्मी आहे, वुमेन वेलनेस कॅप्सूल आहे, कॅल्शियम कॅप्सूल आहे, डे लिफ्ट आहे, फेनोग्रिक कॅप्सूल आहे, हाडांसाठी आणि डायबिटीससाठी ते चांगलं काम करतं. आयरन टॅबलेट आहे, झिंक टॅबलेट आहे, स्पिरुलिना कॅप्सूल आहे आपल्याकडे शॉर्ट 30 म्हणून, हे सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट, भरपूर अँटीऑक्सिडंट आहे.
कितीला आहे सर ते?
हे 3500 रुपयाला आहे. तर अँटीऑक्सिडंट हे रोज एक पाऊच जर पिले तुम्ही, एक बॉटल आहे 30 mlची, तर पूर्ण अँटीऑक्सिडंट, पूर्ण शरीराची सर्व्हिसिंग, सगळ्या सगळ्या गोष्टी. राईस ब्रान ऑइल आपल्याकडे 5 लिटरमध्ये आहे, 2 लिटरमध्ये आहे. त्याच्यानंतर लहान मुलांसाठी प्रोटीन आहे, मध आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं केस गळू नये, पांढरे होऊ नये म्हणून तेल आहे, शॅम्पू आहे, कंडिशनर आहे, डिटर्जंट पावडर आहे, डिटर्जंट सोप आहे, डिटर्जंट लिक्विड आहे, फ्लोअर क्लीनर आहे, डिश वॉश आहे. त्याच्यानंतर डिश सोप आहे, रूम फ्रेशनर आहे, बॉडी परफ्यूम पण आपल्याकडे आहे, टॉयलेट क्लीनर आहे. त्याच्यानंतर टुश आणि विंटर लिक्विड आहे. त्याच्यानंतर आंघोळीचे आपल्याकडं 6 प्रकारचे सोप आहे, साबण आणि बाथिंग सोप आहे. मार्केटमध्ये जेवढेही सोप मिळतात ते आहे टॉयलेट सोप. आपल्याकडं नीम तुलसी सोप आहे, चंदन सोप आहे, लाईम फ्रेश सोप आहे, गॉटमिल सोप आहे, ग्लिसरीन सोप आहे. एकदम ह्या दिवाळीला चंदन सोप वापरा. तुम्हाला आवडला नाही तर तुम्हाला फोन करायचा, सर आवडला नाही पैसे परत द्या, मी तुम्हाला पैसे परत देतो. रेकॉर्डिंग पण होते 100%. आवडला नाही तर पैसे परत. त्याच्यानंतर हे आपल्याकडं ॲग्रिकल्चरचं प्रोडक्ट आहे, ऑर्गॅनिक सेंद्रिय शेती. 4 प्रोडक्ट आहेत ॲग्रिकल्चरचे, एक एकरासाठी 4 प्रोडक्ट चालतात. तर याच्यामध्ये जे आहे हे 2500 मध्ये सगळे प्रोडक्ट मिळतात आणि उत्पन्न 100% वाढणार. नाही वाढलं तर मला सांगा, तुमचं नुकसान जे झालं त्याची भरपाई मी देतो.
हे हे ॲग्रो 90 म्हणून आहे, PGPR tonic आहे.
काय काय आहे सर ॲग्रीमध्ये कुठलं हे हे कशाला काम करतं?
हे स्टिकर टाईप काम करतो. तुम्हाला कुठलंही खत पाणी देताना मातीमध्ये, पाण्यामध्ये ते मिक्स करून टाका.
आणि हे?
हे टॉनिक आहे पिकाचं, PGPR म्हणून.
अच्छा.
हा वेदिक ॲग्रो ही पावडर आहे इको हरियाली म्हणून. हे आपले पांढरे मुळं वगैरे वाढवण्याचं हे सगळं काम करते.
हं, हं.
त्याच्यानंतर आपलं वेदिक ॲग्रो भूविटा 4 किलोची बॅग आहे. हे पेरणीपूर्वी आपण टाकतो मातीचं पोषण वगैरे सगळं व्यवस्थित करण्यासाठी.
आता माझी हळद आहे ना, पोचण्याच्या स्टेजला.
मग आता तुम्हाला हे PGPR वापरू शकता. PGPR सगळ्यात बेस्ट. हे पेरण्याच्या अगोदर
कारण माझं हां, नाही, ते ते आता नाही वापरत.
PGPR आणि दोन्ही मिक्स करून टाका. हे डायरेक्ट मुळापर्यंत घेऊन जाईल सगळं खत तुमचं.
ते ॲप्सायटी जसं काम करेल
हा राईट, ते वेगळं आहे, पण हे खतासारखं पण काम करतं आणि प्लस ते स्टिकरचं पण एक त्याच्यासारखं पण काम करतं.
तर माझी टोटल हळद सेंद्रिय आहे.
हा ना, सेंद्रिय ना, क्या बात आहे.
केमिकल
मग तुम्हाला हे एकदम बेस्ट राहणार सगळं. सांगलीला आहे ना,
नाही नाही.
धुळे, चोपडा.
चोपड्याला. हा राईट राईट, चोपडा. तिकडे पण हळद भरपूर होती. तर हे जे आहेत हे सगळे कॉस्मेटिक प्रोडक्ट, म्हणजे बॉडी लोशन पासून फेस वॉश पासून सगळे A to Z समजलं तर चालेल. मसाले सगळे केमिकल फ्री. आता हे जनावरांचे सुद्धा प्रोडक्ट आहेत. गाईचं कॅल्शियम, त्याच्यानंतर हाडं मजबूत करण्यासाठी, दुधाचे फॅट वाढवण्यासाठी, त्याच्यानंतर हे नियर जनावरांचे ना, हे दोनच प्रोडक्ट आहेत.
किती प्रॉडक्ट आहेत सर ते? हां, हे मागवू शकता?
हां मागू शकतो. इथे शॉपी आपली
गेलो होतो शॉपीला, गेलो होतो, पण नव्हतं तुमच्याकडे.
नव्हते का? दुसऱ्या शॉपला बघा, राजगुरुनगर किंवा चाकण वगैरे.
आहे ते इन्ग्रेडियंट काय आहेत ना, मी तुम्हाला सांगतो, आलेत माझ्याकडे.
हा, हे सगळे प्रोडक्ट आपले, त्याचे प्रोडक्टचे MRP आहेत, DP आहे आणि सेल्स पॉईंट आहे. SP जसं BB PV असतात तसं इथं SP sales point. प्रत्येक प्रोडक्टची व्हॅल्यू ठरलेली आहे. 150 ते 200 रुपयामध्ये आपल्याला एक SP मिळतो. छोटे छोटे घेतले तर मग 250-300 रुपये पण लागू शकतात. आता हा सगळा प्लॅन जो आहे हा पॉईंटमध्ये आहे. जसं गव्हर्नमेंटच्या गाईडलाईननुसार आपली जी कंपनी आहे 100% गव्हर्नमेंटच्या गाईडलाईनला फॉलो करते. एक पॅन कार्ड एक ID आहे, एक आधार कार्ड एक ID आपला. हे फंक्शन्स वगैरे. तर प्लॅन तर खूप सोपा आहे. प्रोडक्ट मजबूत असेल तर प्लॅन जोरात चालू शकतो. आता आपण प्लॅन बघू कागदावर.